खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
अर्जुनवाड ते पंढरपूर श्रावण मास पायी दिंडीचं प्रस्थान. अर्जुनवाड कृष्णाघाट शिरोळ ते श्री क्षेत्र पंढरपूर श्रावण मास पायी दिंडी आज दहा ऑगस्ट रोजी हरिमंदिर येथून प्रस्थान झाली. श्री ब्रह्मचैतन्य वैकुंठवासी गुरुवर्य हरिभक्त परायण तात्यासाहेब वासकर महाराज तसेच हरिभक्त परायण कृष्णाबाबा जाधव इंगळी, कृष्णा जाधव महाराज इंगळे यांच्या कृपा आशीर्वादाने व श्री गुरुवर्य तात्यासाहेब वासकर महाराज दादा यांच्या प्रेरणेनं दिंडी सोहळ्याचं प्रस्थान झालं.
या दिंडी सोहळ्यात हरिभक्त परायण आनंदराव जाधव यांच्या हस्ते विनापूजन करण्यात आलं. यावेळी हरिभक्त परायण धनाजी घाटगे, हरिभक्त परायण विष्णू शिंदे, हरिभक्त परायण उत्तम पाटील, हरिभक्त परायण सिद्धार्थ मुंगळी तसेच सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व संस्थांचे पदाधिकारी, गाव कामगार तलाठी, पोलीस पाटील, सर्व ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते. दिंडी सोहळ्यातील दैनंदिन कार्यक्रम पहाटे काकड आरतीनंतर दिंडी पंचारतीने सुरुवात झाली. तुकाराम गाथेवरील अभंग, गवळणी, भारुड तसेच भजन, सायंकाळी पाच वाजता हरिपाठ, मुक्काम ठिकाणी प्रवचन व कीर्तन तसेच रात्री हरिभजनाचे जागर होऊन बुधवारी चौदा ऑगस्ट रोजी दिंडी पंढरपूर येथे पोहोचेल. शनिवारी सतरा ऑगस्ट रोजी परतीचा प्रवास निघणार आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेगन्ना, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.